पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रविवार पंचवीस जानेवारी रोजी पळस्पे जिल्हा परिषद गटाच्या अधिकृत उमेदवार हर्षदा अतुल घरत तसेच कोन पंचायत समिती गणाच्या अधिकृत उमेदवार योगिता योगेश लहाने यांच्या प्रचारासाठी चिखले या ठिकाणी प्रचार रॅली आयोजित करण्यात आली होती. यावेळी येथील महिला कार्यकर्त्या, पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने यात सहभागी झाले होते आणि घरोघरी जाऊन पत्रकं वाटत होते. या मतदारसंघातून दोन्ही उमेदवार भरघोस मतांनी विजयी होतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. परिसरात भाजपच्या माध्यमातून करण्यात आलेल्या विकास कामांच्या माध्यमातून दोन्ही उमेदवार विजयी होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर होऊन प्रचाराला सुरुवात झालेली आहे. कोन आणि पळस्पे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा प्रचार जोरदार सुरू आहे, तर काय सांगाल?
आज अ, खऱ्या अर्थाने आम्ही आज चिखले गावामध्ये प्रचाराची सुरुवात करत आहोत. गणपतीच्या आशीर्वादाने, गणपतीचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही या ठिकाणी प्रचाराला सुरुवात करत आहोत. खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटल्यानंतर रामशेठ ठाकूर साहेब व प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या आशीर्वादाने या चिखले ग्रामपंचायतमध्ये कमीत कमी नामदेव पाटील सरपंच असताना सहा सहा ते सात कोटीची कामं झालेली आहेत. आता आपली सत्ता नसतानाही साडेतीन कोटीची कामं या ठिकाणी आमदार साहेबांनी दिलेली आहेत. दीड किलोमीटरचा रस्ता पूर्ण केलेला आहे. पाईपलाईनीचं काम दीड किलोमीटरचा पूर्ण झालेला आहे. साडेतीन किलोमीटरचा रस्ता आहे, तर साडेतीन किलोमीटर पाईपलाईन पण साडेतीन किलोमीटरची टाकून झालेली आहे. खऱ्या अर्थाने आमदार साहेबांचं लक्ष या चिखले ग्रामपंचायतीवर जास्तीत जास्त आहे. त्या ठिकाणी सांगडे गाव पण त्यांच्यामध्ये आला. सांगडे गावामध्ये पण पाईपलाईनीचं काम आता एक महिन्यापूर्वी पूर्ण करून दिलेलं आहे आणि त्यांना ग्रामस्थांना दिलासा दिलेला आहे. आणि याच जोरावर आम्ही, या विकास कामांच्या जोरावर आम्ही मतं मागण्यासाठी या ठिकाणी मतदार बंधू भगिनींच्या दर्श आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
आपण प्रचार रॅली काढताय आणि त्याला नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
या ठिकाणी आम्हाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रति प्रतिसाद आहे, कारण आम्ही या विकास कामांच्या जोरावर मतं मागत आहोत. त्या ठिकाणी अ, नागरिक आम्हाला आशीर्वाद देतात.
कोन पंचायत समितीमधून आपण निवडणूक लढवत आहात, तर काय सांगाल जनतेला, काय मार्गदर्शन कराल?
मी योगिता योगेश लहाने, कोन पंचायत समितीमधून अ, उमेदवारी कर उमेदवारीसाठी उभी आहे. अ, तसेच माझ्यासोबत अ, पं पळस्पे जिल्हा परिषद उमेदवार अ, हर्षदा अतुल घरत याही आहेत. त्यांना अ, आठवा महिना चालू आहे, तरीही त्या या रणांगणात उतरल्या आहेत. त्यांची अ, जनतेची सेवा करण्याची इच्छा आहे आणि नक्कीच त्या करतील आणि मीही करीन. तसेच अ, चिखल्यामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि चिखल्या ग्रामस्थांचा आम्हाला चांगला प्रतिसाद आहे आणि यापुढेही राहील असा अशी मी अपेक्षा करते.
त्या चिखल्यामधून अ, सगळ्या ग्रामस्थांनी आम्हाला चांगला अ, प्रतिसाद द्यावा आणि देतीलच. प्रशांतदादांच्या माध्यमातून अ, विकास कामं करण्याचा प्रयत्न करू, म्हणजे नक्कीच करू. म्हणजे तर तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या. चिखल्या गावामधून आम्हाला अ, नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि अ, हर्षदाचे हर्षदाचे मामा पण या गावातले आहेत, त्यामुळे निश्चितच आम्हाला त्यांचे चांगले आशीर्वाद मिळतील.
इथे आमचा विजय विजय आहे.
आमच्या दोघींचा विजय निश्चित आहे, हे याची आशा मी बाळगते.
भाजपच्या वतीने चिखले गावात किंवा इतर परिसरात करण्यात आलेल्या विकास कामांची माहिती काय आहे?
मी माजी सरपंच नामदेव माया पाटील. गेल्या पाच वर्ष मी सरपंच असताना पाच वर्षात सात ते आठ कोटीची कामं आम्ही केलेली आहेत भाजपच्या थ्रूनी. आणि आताच्या सरपंचांनी गेली दोन अडीच वर्ष झाली त्यांनी एक दोन लाखाची तरी कामं केलेली असली तरी ती त्यांनी दाखवावी आणि दोनशे रुपये बक्षीस मिळवावा. आणि गेले काही वर्षामध्ये आम्ही जी कामं सातत्याने करत आलेलो आहोत चिखले गावामध्ये, आणि चिखले गावाचा विकास करण्याच्या आमची ताकद आहे आणि आम्ही विकास करणारच करतच राहणार आहे. आता दोन अडीच लाखाचा रस्त्याचा काम चालू आहे, त्याच्यानंतर व्यायामशाळा आहे, त्याच्यानंतर पाण्याची आता पाईपलाईन, पाणी नवीन गावामध्ये पाणी लोकांना मिळत नव्हता, ते आता नवीन पाईपलाईनीचं काम दहा लाखाचं चालू आहे. अशी अनेक प्रकारे कामं आपल्या चिखले गावामध्ये चालू आहेत आणि मी सातत्याने चिखले गावामध्ये कामं करण्याचा प्रयत्न करू, एवढंच सांगून मी इथेच थांबतो.
जिल्हा मतदारसंघातून आपल्या अधि अधिकृत उमेदवार सौ हर्षदा अतुल घरत या आता उभ्या आहेत आणि पनवेल प कोण पंचायत समितीमधून योगिता योगेश लहाने या कोण पंचायत समितीमधून उभ्या आहेत. तर स्त्री ही फक्त घरात मूल आणि चूल सांभाळणारी नसून आज आपण बघतोय की हर्षदाताई आठव्या महिन्यात असून सुद्धा त्या जोरदार प्रचाराला लागलेल्या आहेत. असं नाही की त्या घरी बसल्यात आणि फक्त त्या तिचे मिस्टर अतुल घरत येतात आणि मतं मागतात, तर ती स्वतः त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभी आहे इथे. तसेच योगिता योगेश लहाने यासुद्धा खूप मेहनत घेत आहेत. आज आम्ही चिखले ग्रा ग्रामपंचायतमध्ये आलेलो आहोत. कशाच्या जोरावर आलो आहे तर इथे ग्रा भारतीय जनता पार्टीने खूप कामं केलेली आहेत, या जोरावर इथे आलेलो आहोत. आणि इथे तुम्ही बघतायत की लोकांचा खूप प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे आणि यांची ही यांना ते निव निवडून देणार हे निश्चित आहे. यांचा विजय झालेला आहे.
भारतीय जनता पार्टीचा.